स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यातील तिहेरी हत्याकांडातील आरोपी हनुमंत जैतू पाटील हा नेरळ पोलिसांच्या हुशारीने खऱ्या अर्थाने जाळ्यात अडकलाय. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या हुशारीने सुरुवातीलाच हनुमंतला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले होते आणि त्याच्या बोलण्यात अडखळलेले त्याचे शब्द पोलिसांच्या अटकेचे कारण बनले. भाऊ, वहिनी आणि 8 वर्षीय पुतण्याचे जीवन संपवल्याचे कारण ठरलेला हनुमंत पोलिसांपासून तेवढाच दूर होता, तो म्हणजे हत्येस ठोस पुरावे पोलिसांच्या हाती नव्हते. नेरळ पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या शोध मोहिमेत CCTV footage हत्याकांड उघडून गेला. गणेश उत्सवामुळे सर्वीकडे चैतन्याचे वातावरण निर्माण झाले असताना 7 सप्टेंबरच्या मध्यरात्री पाटील कुटुंबासाठी शेवटची काळरात्र ठरली. मूळचे कळंब बोरगाव येथील राहणारे मदन जैतू पाटील यांचा लहान 8 वर्षीय मुलगा विवेक मदन पाटील याचे शव ग्रामस्थांना एका ओढ्यात 8 सप्टेंबरच्या दिवशी सकाळी सापडून आले आणि पाटील कुटुंबच संपलेलं सर्वांसमोर आलं. मृतदेहावरील धारदार शस्त्राचे वार सर्व काही सांगून जात होते. घटनास्थळी पोहोचलेले नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांचे सहकारी यांच्यासमोर या हत्याकांडाची उकल होणे मोठे आव्हान होते. मात्र आपल्या कामात प्रामाणिक असलेले नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांची सुरुवातीपासूनची संशयाची सुई मयत मदनच्या सख्खा भाऊ हनुमंत पाटील याकडे वळली होती. काही तासात चौकशीसाठी ढवळे यांनी हनुमंतला ताब्यात घेतले आणि हनुमंत तिथेच अडकला. त्याचे शब्द अडखळत होते. तोपर्यंत घटनेने हादरलेला रायगड जिल्हा यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग तसेच कर्जत नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. प्रत्येकाने आपापली जबाबदारी वाटून घेतली आणि पोलिसांचा एकच हात हनुमंतच्या खांद्यावर पडला. हनुमंतने पोलिसांसमोर बयान केलेली कथा एका पिक्चरसारखी समोर आली आणि त्यातूनच सफेद रंगाचा शर्ट घालून पोशीर गावातून बाहेर निघालेला हनुमंत CCTV कॅमेऱ्यात रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर कैद झाला आणि तिथेच तो फसला. हनुमंतला नेरळ पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतले आणि त्याने धारदार कुऱ्हाडीच्या साहाय्याने आपला भाऊ, 7 महिन्याची गरोदर असलेली वहिनी आणि 8 वर्षाचा पुतण्या यांची झोपेत असताना हत्या केल्याची कबुली दिली.
मयत मदन पाटील भाऊ घरपट्टी नावावर करून देत नव्हता, त्यामुळे शासनाच्या योजनेचा उपभोग घेता येत नसून वारंवार मागणी करूनही दादा वहिनी आपली हेळसांड करीत असल्याचे हत्येची पोलिसांसमोर कबुली हनुमंतने दिली. हनुमंतला 8 दिवसाची पोलीस कोठडी आता सुनावण्यात आल्याचं समोर आले.
नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिकनपाडा गाव आहे, त्या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झालेलं होतं. एकाच घरातल्या 3 जणांचे मृतदेह जे आहेत हे ओढ्यामध्ये मिळालेले होते. याचा तपास कर्जत डिव्हिजनचे SDPO, Neral police स्टेशनचे API Dhawale आणि LCB Shri Balasaheb Khade अशी जी टीम तपास करत होती. या तपासामध्ये असं लक्षात आलं की जो मृतक आहे त्याचा सक्का भाऊ हनुमंत यानं आपल्या स्वतःच्या सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि 11 वर्षाचा मुलगा या तिघांना रात्री झोपेतच कुऱ्हाडीनं मारून टाकलेला आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घराच्या मागे जो ओढा वाहतो त्या ओढ्यामध्ये त्यांनी पण हे मृतदेह आहे ते टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं स्वतःचा प्रेझेन्स रात्रभर घटनास्थळावर नव्हता हे दाखवण्यासाठी जवळच असलेल्या पोशीर गावामध्ये त्याचा चुलत मामा राहतो, या ठिकाणी तो रात्रीच गेलेला होता आणि तिथंच जेवण करून झोपलेला होता आणि असं दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु त्यानं घटना घडवण्यासाठी रात्रीच तो उठून आलेला होता आणि घटना करून परत त्या ठिकाणी जाऊन झोपलेला होता. घटना झाल्यानंतर त्यानं ड्रेस बदललेला होता, हा एक पुरावा जो आहे त्याच्यावरून तो लक्षात आलं की त्यानं केलेला आहे आणि एक CCTVचा पुरावा मिळाला की ज्यामध्ये तो त्या गावातून चिकनपाड्यामध्ये आलेला पण दिसतो आहे. त्यावरून तो निष्पन्न झाला आणि त्यानं हे असं अघोरी असं कृत्य केलेलं लक्षात आलेलं आहे.
दरम्यान नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमने सुरुवातीला दाखवलेली कार्यकुशलता यामुळे आरोपी हनुमंत पोलिसांच्या तावडीत काही तासातच सापडून गेला. पोलीस ढवळे यांनी आतापर्यंत कर्जत, नेरळ, माथेरान यासह इतर पोलीस ठाणे हद्दीतील अनेक मर्डर गुन्ह्यांची उकल आपल्या कार्यकुशलतेने उघडकीस आणून आपल्या सहकारी मित्रांना देखील मदत केली आहे. आज पोशीर तिहेरी हत्याकांडासारखीही काळीज पिळवटून टाकणाऱ्या घटनेतही ढवळे यांनी दाखवलेली कार्यकुशलता त्यांच्या कामाला सलाम करून गेली आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.